नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. फडणवीस सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. मोठा म्हणजे मोठा निर्णय आहे. आधार कार्ड यापुढे जन्मतारखेचा पुरावा नाही, म्हणजे डेट ऑफ बर्थ दाखवण्यासाठी आधार कार्ड पुढं केलं जाते. आता प्रॉब्लेम होणार आहे. फडणवीस सरकार निर्णय घेतला आहे, जन्मतारखेच्या पुराव्यासाठी आधार कार्ड नाही, त्यासाठी ते वेगळे कागदपत्र आहे. यापुढे जन्मतारखेचा पुरावा नाही आधार कार्ड. फडणवीस सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. त्याचं कारणही तशीच आहे. आधार कार्डाला कोणतंही जन्म प्रमाणपत्र जोडलेलं नसते. म्हणजे आधार कार्ड घेतो आपण, त्याच्यावर जन्मतारीख टाकलेली असते, जन्मतारीख असते, परंतु जन्माचं प्रमाणपत्र जोडलेलं नसते. त्यामुळे ते जन्माचा दाखला म्हणून ग्राह्य धरले जाऊ शकत नाही. म्हणून हा निर्णय आहे की ठीक आहे, त्याच्यावर जन्मतारीख आहे त्याच्यावर, परंतु जन्म प्रमाणपत्र लागलेलं नाही, जोडलेलं नाही, त्यामुळे ते जन्माचा दाखला म्हणून ग्राह्य धरता येऊ शकत नाही. अशी भूमिका सरकारने घेतली आहे. त्यामुळे जन्मतारखेचा पुरावा म्हणून आधार कार्ड स्वीकारणे बंद करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. आता हा निर्णय घेण्याची गरज सरकारला का पडली, का घेतला हा निर्णय, त्याला कारणही तशीच आहे. त्याला कारण आहे बनावट जन्म व मृत्यू प्रमाणपत्र. अनेक जन्म व मृत्यू प्रमाणपत्र बनावट तयार झाली आहेत, बोगस आहेत, आणि ती बोगस जन्म मृत्यू प्रमाणपत्र तयार करतात आणि त्या आधारावर मग बेकायदा कामं केली जातात. ती थांबवण्यासाठी बनावट जन्म व मृत्यू प्रमाणपत्र रोखण्यासाठी आणि त्याचा आधार घेऊन होणाऱ्या बेकायदेशीर कामांना आळा घालण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतला आहे.
त्यामुळे आधार कार्डावर आधारित तयार केलेले सर्व विलंबित जन्म प्रमाणपत्र रद्द केली जातील. खुद्द महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या संबंधात स्पष्ट आदेश दिलेले आहेत. त्यामुळे आता हा नवा नवा निर्णय आहे, त्यामुळे तो लोकांपर्यंत जायला वेळ लागेल. परंतु आपण मनाची तयारी, आपण बाकी तयारी करून ठेवली पाहिजे. जन्मतारीख सिद्ध करण्यासाठी जी कागदपत्र लागतात ती कागदपत्र सोबत ठेवली पाहिजेत, अन्यथा प्रॉब्लेम येऊ शकतो. अलीकडे मध्यंतरी आधार कार्ड हे प्रत्येक गोष्टीचा पुरावा म्हणून वापरलं गेलं, अजूनही वापरले जाते. म्हणजे कुठलीही गोष्ट सांगायची तर आधार कार्ड दाखवतात, आधार कार्ड मागितलं जाते. आधार कार्डाच्या जोरावर अनेक कामं आता पण होत आली आहेत. पण आता या सरकारच्या या निर्णयामुळे ब्रेक लागणार आहे. म्हणजे त्यामुळे आधार कार्डाचं महत्त्व कमी होणार आहे का? कमी होऊ शकते, कारण जन्म आणि मृत्यू, जन्मतारीखच नसेल त्याच्यावर आणि ती सरकार दरबारी ती मानली जात नसेल तर त्या कार्डाला काही अर्थ नाही. आता आयुष्य फार धकाधकीत झालं आहे. एक कार्ड ठेवून तुम्हाला काही उपयोग नाही, अनेक कार्ड ठेवावं लागतात. म्हणजे सिलेंडरचं वेगळं कार्ड असते, पासबुक बँकेचं वेगळं कार्ड आहे, ATMचं वेगळं कार्ड आहे. एकापेक्षा अनेक बँकामध्ये खाती असतील तर त्या बँकांची वेगळी ATM card आहेत. त्यामुळे माणसाच्या आयुष्यात एक कार्ड घुसत आहेत म्हणजे. पण शेवटी कार्डांना महत्त्व आहेच. त्यामुळे जन्मतारखेचा पुरावा सिद्ध करायचा असेल तर वेगळे कागदपत्र ठेवण्याची तयारी ठेवा, कारण हा सरकारचा निर्णय आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल कॉमेंट करा. नमस्कार.